हॅलो
आई, मी बोलते मनीषा. कुठे आहे तू? आणि अजय निघाला का घरून?
माय पाय हो मनीषा, मनीषा.
आई का गं आई, काय झालं ग आई, काय झालं?
मी भुलली व, मी भुलूनच गेली तुला फोन करायचा. आ मग आणि फोन करतो म्हणून कामाला लागली, घरचे काम भांडे कुंडे घासायचे होते, घरचे काम झालं आणि इकडे तुरीच्या शेंगा तोडायला आली वावरात शांताबाई संग.
ठीक आहे ना मग आई, आली तर. पण अजय म्हणतो, अजय निघाला का? किती वेळ झाला तो निघाला घरून? तर मी तयारी वगैरे करून बसलेली मी.
पाय तेच मी तुला सांगासाठी फोन करत होती. हा पहिले कामं करतो म्हटलं आणि कामं झाले का मग तुला फोन करतो म्हटलं. आता माझ्या डोक्यातूनच निघून गेलं पाय. तर मनीषा आहे पा, अजयले म्हटलं म्या जाय रे म्हटलं, मनीषाला घेऊन ये म्हटलं, तिची सासू असं असं म्हणते म्हटलं, जाय घेऊन ये म्हटलं तिला, आज जाय ना घेऊन ये.
हो मग निघाला का?
नाही, परवाच्या दिवशी जाईन म्हणे, असं म्हणे तो.
ओ हो, असं आहे का आई? परवाच्या दिवशी येईन म्हणे का? हो थकला असेल तो नाही तर मग आराम करत असेल आज नाही? मग सांगितलं का नाही आई तुम्हाला? मी तयारी करून नव्हती ठेवली. मी यांना पण सांगून दिलं की मी जाते मी जाते, अजय येत आहे अजय येत आहे. माझ्या सासूला पण सांगून दिलं मी, म्हणजे माझा भाऊ येत आहे माझा भाऊ येत आहे. आणि आता तू सांगत आहे की तो नाही म्हणते म्हणून परवा येतो असं म्हणते म्हणून.
हा तर सांगतो काय तुले, बोलून गेली ना मी, बोलून गेली बोलून गेली मी तुले फोन करायचा. हा आता पाय बाई येतो मग, येते तो परवाच्या दिवशी येते मग तो. हा
ठीक आहे आई, ठीक आहे, काही हरकत नाही, येऊ दे परवाच्या दिवशी. तर एक दिवसानं काय होते काय काही. ठीक आहे मग मी आता तयारी काही मोडत नाही, बॅग भरलीच राहू देते मी, बस तीच उचलली की चालली. ठीक आहे मग पाठव मग परवाच्या दिवशी तरी.
हो हो आता त्या बाबाले पाठवली असती, ते बाबा पत्रिका छापाले छापाले म्हणतो, अत माय पत्रिका वाटाले गेले नाही, त्या बाबाले तरी पाठवून दिली असती.
तू टेन्शन नको घेऊ आई, काही हरकत नाही, एका दिवसानं लेट. पाठव मग परवाच्या दिवशी पाठव मग अजयला, येते मग मी.
हो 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 मनीषा ठीक आहे मग, ठीक आहे. आता हे तुरीच्या शेंगा अजय म्हणे तुरीच्या शेंगाची आमटी बनवाई म्हणे, तर तुरीच्या शेंगा तोडायला आली.
हो का आई, तुरीच्या शेंगा छान आल्या असं आता नाही, जास्त जसं तोडाय मग मी येईन ना तर मग बनवू आपण अजून आमटी.
हाय हाय आता ह्याच काय दुसऱ्या घेऊन येऊन तोडून, आता तर आता तर लागायला लागल्या शेंगा, आता मस्त भरल्या बी. आता ये तू भेटते मस्त उकडून कढी गोये आमटी मस्त कचोरी, हा मस्त बनवू, तू आली का?
हो चल आई मग तोडतो शेंगा, मी ठेवते फोन.
हो ठेव ठेव. पाय हो शांताबाई, हा माय पोरगी टुक टुक वाट पाहून राहिली इथं येवासाठी, हा काही जातो न काही नाही. आणि माय पोट्ट आज आलं आणि त्याले म्हटलं जाय रे म्हटलं मनीषा बाईले घेऊन ये म्हटलं, ते वाट पाहून राहिली म्हटलं तुय, तर जाईन म्हणे मग म्हणे तिले नाही येत आहेत का म्हणे तिच्या मतानं म्हणे, असं म्हणायला लागलं पहिले. मग मी सांगले की तिची सासू अशी अशी म्हणते जावं लागते भावाले घेवाले, तर जाईन म्हणे दोन तीन दिवसानं. आणि
तर थकला असन ना तो, दिल्लीवरून इथवर येवाले दोन दिवसाचा प्रवास होते ना, थकला असन, एक दिवस करू दे आराम, उद्या जाईन ना.
थकला असता तर घरी झोपला राहिला असता हो शांताबाई. झोपला का तो? जरासा अर्धा घंटा झोपला आणि उठून मस्त तयार होऊन तयारी करून मस्त हा जोडे मोचे घालून मस्त गेला घुमाले. हा घुमाले जातो आई म्हणे, येतो म्हणे. मग मी घरात बसून बसून काय करू म्हणे, घुमून येतो म्हणे. मी म्हणलं घुमून येतं तर तिकडे यवतमाळपर्यंत जाय घुमाले. हा घुम नाही होते ना, बहिणीला आण नाही होते तर नाही म्हणे, दोन तीन दिवसानं जातो म्हणे, असं म्हणायला लागलं बाई. मग काय करू मी? हा आणि पोरगी वाट पाहून राहिली, घुमाले जातो म्हणे. आता कुठं गेला असन बाई घुमाले? कोण कोण एकटाच गेला का मग? अजून गेलो गेला असन कोणी त्याच्या संग मग? घरून तर एकटाच गेला शांताबाई. मग तिकडून समोरून कोण गेलं त्याच्या संग कोण नाही मला माहित नाही. तो गेला आणि मी घरात धसले भांडे कुंडे घासाले तर मनीषाला फोन करायचं बोलली कशा येत नाही म्हणते म्हणून. तर तिनंच फोन केला आता, तर तिनं राहिले सांगून दिलं जवळ आले जातो जातो येईन बाईले जातो जातो. आणि आता थांबली तिची तयारी. आता काय बोलू आता, दूर राहते पोरग, जवळ राहत नाही. आता लग्न आहे तर आला, आता महिनाभर राहीन अजून चालला जाईन, मग काय बोलू म्हटलं, म्हणून मी बोलले नाही. नको बोलू हं, नको करू चिडचिड त्याच्या मांग. आता लग्न आहे त्याचं, आता मग लग्न आहे ना, तू आता चिडचिड लावशील तर त्याला बायकोचा लाड जास्त येईल, माय माय कटकटीच आहे म्हणून असं का होईन. आता नको त्याच्या मांग चिडचिड लावू, त्याच्या मनानं त्याच्या मनानं घे, आता त्याच्या मनानं होऊ दे. ह्या टाइम मोठा बेकार राहते. हम्म बाद दिमाग खराब होते पोरायचे. पोरं बारा म्हणा का पोरी बारी म्हणा, ह्या लग्नाच्या टाइमात ना दिमाग खराब राहते त्याचे. चिडचिड लावू नको त्याच्या मांग, राहू दे त्याच्या मतानं करू दे. त्याच्या मतानंच तर केली हो बापा शांताबाई. आता परवाच्या दिवशी जातो म्हणते तर ठीक आहे बापा, परवाच्या दिवशी जातो म्हटलं, कुठं जबरदस्ती केली मी? करू बी नको जबरदस्ती, करन तर ठीक, नाही करन तर ठीक. हाय बाप माय बाप आहे ना करते. पोरीचं केलं तसं पोराचं करा नाही काय करतो नाही तर काय हो शांताबाई, त्याच्या भरोश्यावर आहे का? ह्या पत्रिकाही छापून घेतल्या आणि देवालाही देऊन दिल्या आणि वाटालाही गेले, त्याच्या भरोश्यावर पाहिलं काय मग? काय तर घे तोड तोड शेंगा तोड, शेंगा तोड पटापट जाऊ घरी मग. हो तोड. काय झालंय का बघता मला असं कधी बघितलंच नाही जसं, काय बघता?
तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजरे हम क्या देखे. तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजरे हम क्या देखे. <laughs> अरे बापरे, डोली डोली, एवढी सुंदर दिसत आहे तू, एवढी सुंदर दिसत आहे तू की माझी नजर नाही हटत आहे. असं लागते, असं वाटतंय की तुलाच बघत राहावं, तुलाच बघत राहावं.
यासाठीच बोलावलं का मला बघण्यासाठी?
बघण्यासाठी, तुला तुझ्याशी बोलायसाठी. हं? आता लग्नाच्या अगोदर एकतर भेट पाहिजे ना. बोल ला पाहिजे की नाही पाहिजे? एक तर भेट पाहिजे. आता मी आजच सकाळी मी दिल्लीवरून आलो आणि आराम, मी थकलो खूप डोली, खूप थकलो मी. पण माझं मनच नाही मानत होतं, माझं मनच नाही मानत. हा झोप नाही येत होती. घरी मी झोपलो, अर्धा घंटा झोपलो, पण झोप नाही येत होती. म्हणून म्हटलं तुला भेटल्याशिवाय मला काही करमणार नाही, मला काही झोप येणार नाही. तुला भेटल्याशिवाय, तुझा बघ तुला बघितल्याशिवाय, तुझ्यासोबत बोलल्याशिवाय मला काही झोप येणार नाही म्हटलं, म्हणून मी तुला भेटायला आलो.
एवढं प्रेम करता माझ्याशी की तुम्हाला झोप पण येत नाही?
प्रेम डॉली, डॉली, प्रेम हा शब्द मला लहान वाटत आहे. आय एवढं तुझ्या विष- विषयी मला म्हणजे आवड आहे, असं म्हणजे तुलाच बघत राहावं वाटते, तुलाच बघत राहावं वाटते, तुझ्याशी बोलत राहावं वाटते. तू चोवीस तास माझ्या समोर हवी मला. आता चोवीस तास तू माझ्या समोर हवी मला. दिल्लीला तर काही नाही एवढं वाटत नव्हतं, तुझ्याशी फोनवर बोलणं चालणं सुरू होतं, पण इथे आल्यानंतर अशी तळमळ माझ्या मनात निर्माण झाली ना तुला भेटायची, तुला तुझ्यासोबत बोलायची, की मला झोप पण लागली नाही. हं? घरी आलो तो असा विचार केला की आज मस्त आराम करतो आणि उद्या तुला भेटतो, पण आराम करायला कुठं झोपच लागे नाही. आराम म्हणजे असं मन चिलबिल बेचैन होतं, आता क- क- कसं तरीच वाटत होतं. म्हणून मी उठलो डायरेक्ट डायरेक्ट बस इकडे तुला भेटायला आलो, बस, दुसरं काही नाही.
हो का, खरंच एवढी चाहत माझ्याशी माझ्याशी तुम्हाला?
एवढी एवढी का खूपच. मी माझ्या बहिणीला घ्यायला नाही गेलो डॉली, माझी बहीण माझी वाट पाहत आहे हं? की माझा भाऊ येईल, मला घेऊन जाईल, पण मी माझं माझं मूड, माझं मन पूर्ण इकडे होतं तुझ्यामध्ये, तर मी माझ्या बहिणीला घ्यायला पण नाही गेलो. उद्या जाईल, आता उद्या जाईल माझ्या बहिणीला घ्यायला, उद्या जाईल मस्त, उद्या तिला घेऊन येईन. माझी भाची, अं, तू बघितलं ना तिला त्रिशा?
बघितलं बघितलं, सो क्यूट, छान आहे, नाईस.
डॉली, हॅपी बर्थडे. तुझा वाढदिवस होता ना आणि मी होतो नाही त्या टायमात. जर मी येऊ शकलो असतो ना, खरंच तुझा वाढदिवस मी स्पेशल केलो असतो, स्पेशल बनवलं असतं तुझा वाढदिवस, पण मी येऊ शकलो नाही डॉली, त्यासाठी माफ कर मला. आणि मी आता पण म्हणतो तुला happy birthday Dolly, happy birthday.
कशाला तुम्ही एवढं गिल्टी फील करता? नाही तर नाही. आता तुम्ही पण कामानिमित्तच तिथे राहता ना, तर माझा बर्थडे माझ्या वहिनीने स्पेशल केला होता, खूप छान केला होता माझ्या वहिनीने माझा बर्थडे. हो.
ठीक आहे, पण डॉली, हा तुझा पहिला वाढदिवस होता. तू माझ्या जीवनात आली तेव्हा तेव्हाचा हा पहिला वाढदिवस तुझा, माझ्या जीवनातला तुझा पहिला वाढदिवस हा होता. आणि याच वाढदिवसाला मी तुझ्या तुझ्यासोबत नव्हतो, तुला गिफ्ट देऊ शकलो नाही.
काही हरकत नाही, पुढच्या वर्षी लग्न झाल्यानंतरचा पहिला वाढदिवस माझा राहणार, तर तो वाढदिवस तुम्ही खास करा. हा तर एंगेजमेंट नंतरचा पहिला वाढदिवस आहे, लग्न तर आपलं झालंच नाही अजून.
मी काय म्हटलं डॉली, लग्नाची गोष्ट इथं नाही. माझ्या जीवनात तू जेव्हा मी तुला बघायला आलो तुझ्या घरी, तेव्हाच तू माझ्या जीवनात आली. मी माझ्या जीवनात तेव्हाच तुला स्वीकारून घेतलं आणि आपली एंगेजमेंट झाली, आपलं बोलणं सुरू झालं, आपलं लग्न दहा दिवसावर आलं आता. आणि लग्न आणि माझ्या जीवनात तू आली, माझ्या जीवनातला तुझा पहिला वाढदिवस असं म्हटलं मी. आता जो येणार आहे तो दुसरा राहणार आहे.
काही हरकत नाही, तुम्ही दुसरा वाढदिवस करा, चालेल.
ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. बरं, आता इथंच उभं राहून गोष्टी करून करून घ्यायच्या आहे काय, का कुठं चालायचं आहे? चल, मी नेतो तुला.
कुठे जायचं आता? झालं ना, तुम्हाला मला बघायचं होतं, माझ्याशी बोलायचं होतं, झालं. तुम्ही मला बघितलं, बोलले, झालं ना. आता आता जाते मी, आता मी घरी जाते.
एवढंच फक्त चार पाच मिनिटच बोललो मी डोली. चार पाच मिनिटासाठी आलो का मी? चार पाच मिनिटासाठी माझी झोप उडवली उडली होती पुरी, तू माझी झोप उडवली होती पुरी. चार पाच मिनिटच भेटून चालला जाऊ का? तर चल मी नेतो तुला.
कुठे पण कुठे नेता मला?
चल ना चल, माझ्यावर विश्वास आहे ना? आहे का नाही माझ्यावर विश्वास सांग.
आहे, हंड्रेड पर्सेंट विश्वास आहे तुमच्यावर मला.
चल मग काही विचारू नको, चल माझ्यासोबत.
ठीक आहे चला. खूप आनंदात होती मी. असं वाटलं की आता अजय येते आणि आज मी जातो माझ्या माहेरी जाते मी आज, असंच वाटलं मला. खूप आनंदी होते मी. आम एक लग्नाचं जे घर असते ना, लग्नाचा उत्साह वेगळाच असतो त्या घरचा. छान वाटते तयारी करायला, खरेदी करायला छान वाटते. जाऊ दे असू दे, आता एका दिवसानं आज आज आणि उद्या परवाच्या दिवशी तर येईलच तो. ठीक आहे, परवाच्या दिवशी जाईल. एवढं कशाला एवढे कशाला नाराज होत आहे मी, माझंच मला नाही समजत आहे. हॅलो, हा बोला अर्जुनजी.
काऊन काय झालं? बोला अर्जुनजी. काऊन? हा सकाळी तर लय दम होता तुझ्या आवाजात, आता काय झालं आवाजाले? हा काऊन आवाज पडला खाली? हम्म
काही नाही, बोला ना तुम्ही, बोला. का जोरानंच ओरडू का?
नाही ओरडू नको, मी हेच विचारायला फोन केला, तुझ्या फोनच नाही आला. माया साडा आला का नाही आला म्हणतो अजय, काय आला का नाही आला? हा तू फोनच नाही केली म्हणून मलेच करा लागला.
नाही आला तो.
अजून नाही आला? फोन केली काय? काय म्हणे, निघाला का घरून का झोपलाच आहे घरी?
हो केला होता मी फोन आईला. तर आज म्हणजे दोन दिवसाचा त्याला प्रवास झाला ना, दोन दिवसाचा, तर तो थकला, तर आज तो झोपला आहे म्हणे, आराम करते म्हणे, आणि उद्या येईल म्हणे तो, परवाच्या दिवशी, परवा उद्या नाही परवाच्या दिवशी येईल म्हणे, आणि मग परवाच्या दिवशी जाईल मी.
हा काय बोलतो, दोन दिवसाच्या परवाच झाला तर दोन दिवसासाठी आराम करून काय? चांगलं आहे चांगलं आहे. मग परवाच्या दिवशी येईन का मग? आज नाही जात काय?
नाही ना, आता आलाच नाही तो, तर मग काय मी एकटी जाऊ का? आज नाही जात, परवाच्या दिवशी जाईल आता.
चला बुवा ठीक आहे, आज अजून अजून दोन दिवस भेटन तू यासोबत राहावाले. चला. अरे बापरे, मी तर म्हणलो होतो मनीषा की आजच तू जातो आजच तू तू जातो. चला ठीक आहे, अजून दोन दिवस.
हो ठीक आहे ठीक आहे, या मग.
ठीक आहे येतो मग, चल.
मनीषा आला नाही हो तुया भाऊ? काही येते बापा संध्याकाळी?
नाही आज नाही येत आहे तो, परवाच्या दिवशी येईल म्हणे.
आता म्हणतो आज नाही येत, बॅग गिग भरून ठेवली, तयारी करून ठेवली, तयार आहे जावासाठी, आज नाही येत म्हणतो. हा मग पहिले येतो म्हणे आणि मग आता नाही येत म्हणते का? कोणी काम आलं असेल त्याने नाही?
हो आलं असणार कोणी काम, तर तो परवाच्या दिवशी येईल म्हणे. आता परवाच्या दिवशी येईल मग, आता परवाच्या दिवशी जाईल मग मी.
ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही, परवाच्या दिवशी जाजो. दोन दिवसानं काय बिघडते? काम आता लग्नाच्या घरी कामच आहे ना बाई. मी तर म्हणू तुले का संग मग जाऊ एक तारखेले, तर तू होय बापा आताच जातो आताच जातो, भावाले बोलावतो भावाले बोलावतो. हं?
मी कशाला म्हटलं की भावाला बोलावतो म्हणून? मी तर अं, त्रिशाच्या बाबाला म्हणत होती की नेऊन द्या म्हणून, त्यांनी नेऊन दिलं असतं, आता वरपर्यंत नेऊन दिलं असतं, येऊन गेले असते.
काय अर्जुन कायले नेऊन देईन तो, कायले नेऊन देईन? हा लग्न कोणाचं आहे? त्या भावाचं. तर तुझ्याच भाऊ येईन ना घेवाले, नाही तर मग संग मग जाऊ. आता तो नेऊन देईन का तुले? तो नेऊन देईन, अजून आणाले येईन कायले का तेच धंदे आहे काय?
ठीक आहे ना आई, ठीक आहे ना. अं, येतो ना परवाच्या दिवशी येईल माझा भाऊ, परवाच्या दिवशी जाईल मग. ठीक आहे ना?
ठीक आहे बापा, मग मोडे तयारी गियारी करून ठेवली मारत.
हो हो आई, ठीक आहे. कोणाचा वाढदिवस आहे? खानलं मला इथे यांनी. बसायचं कुठे मी? कोणी तर गेस्ट कोणी नाही, मी एकटी. आणि मला एकटीला इकडे पाठवलं, तिकडे जा म्हटलं, मी आले इकडे आणि इकडे कोणी नाही, गेस्ट नाही, फक्त केक दिसत आहे इथे केक. आणि हे कुठे गेले तर माहिती नाही. अजयजी, मला भीती वाटत आहे, कुठे गेले तर? काय काय करत आहे हे माझ्याशी अजयजी?
Happy birthday to you.
<laughs> काय आहे अजयजी, कोणाचा वाढदिवस आहे? अ, कोणाचा बर्थडे आहे? माझा तर झाला ना.
तुझाच वाढदिवस आहे आज Dolly. Happy birthday to you, happy birthday dear Dolly, happy birthday to you. Happy birthday Mary Jaan Dolly, happy birthday.
<laughs> कशाला कशाला एवढं केलं तुम्ही माझ्यासाठी?
तुझ्यासाठी नाही करू तर कोणासाठी करू डॉली सांग? तू माझ्यासाठी स्पेशल आहे, तू माझ्या जीवनात आली हा स्पेशल आहे हं? आणि माझ्या जीवनातला तुझा वाढदिवस पहिला आणि मी मिस होऊ देणार नाही. काय झालं लेट तर लेट, हं? लेटच झालो ना, दुसरं काय? वाढदिवस तर वर्षभर असतो ना. आता झाली तू जन्म झाला तुझा, बस कधी पण वाढदिवस करता येते. तेव्हा नाही जमलं मला तर आता केला मी, काय फरक पडतो हं? पण डॉली हे बघ, तू माझ्यासाठी खूप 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 स्पेशल आहे. हा, तुझ्यासाठी मी काय पण करू शकतो, काही बी काही बी करू शकतो तुझ्यासाठी मी.
Thank you, thank you so much. खरंच डोळे भरून आले माझे. एवढं प्रेम करणारा नवरा मला मिळतोय, खरंच खूप नशीबवान आहे मी. Thank you, thank you so much, thank you. माझा स्पेशल, माझा बर्थडे स्पेशल केला म्हणून thank you, thank you so much.
Thank you म्हणायची गरज नाही. आता केक काप आणि दे मला चारून केक तुझ्या वाढदिवसाचा, आणि मी तुले चारून देतो. आणि जीवनात कधीही मी तुझ्यासाठी मी तुझ्यासाठी केलं thank you म्हणायचं नाही. हं? तू माझ्यासाठी मी तुझ्यासाठी, ठीक आहे, समजलीस?
Okay okay, I understand. आता नाही म्हणणार मी कधी thank you खरंच. चला केक कापू. आणि अं, तर काय बोलू मी खरं, thank you, thank you so much या, thank you.
अजून म्हटलंच काय thank you नाही म्हणून म्हटलं ना, अजून म्हणतच काय thank you? Thank you नको म्हणू यार डोली, thank you नको म्हणू. आता माझं सगळं तुझंच आहे. हं? आता मी तुझ्यासाठी खूप काही करणार, खूप काही करणार. हं? तर बाबा हर प्रत्येक वेळेस थँक्यूच म्हणून का मला तू?
ते सॉरी सॉरी नाही म्हणणार मी.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिल कहे तुझे ये हजारों साल, ये है मेरी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dolly, happy birthday to you.
पोरग तर अजून नाही आला बापा घरी. हा घुमाले जातो म्हणे, कुठं घुमाले गेला ना कुठं नाही तरी झाल पडून गेली तरी घरी नाही अजून आला आणि हे नाही आले. ठीक आहे म्हणा, हे तर त्याचा काही भरोसाच नव्हता, येईन तर येईन नाही तर नाही येईन म्हणे. राहिले असन कुठं तर राहिले असन, येतीन उद्या. पण अजयाचं मला समजत नाही, घुमाले जातो म्हणे, एवढ्या घाई घाईने घुमाले गेला चटक मटक होऊन कुठं गेला ना कुठं नाही तर समजून नाही राहिलं, अजून घरी नाही आला. नाही तर गेला तर नाही डोरीले भेटाले. हम्म काही सांगता येत नाही बापा, गेला असन तर. आता येईन तर माहित पडन, आला का विचारतोच त्याला कुठं गेलता काय गेलता म्हणून. हा मनीषाला घेवाले जाय म्हणलं तर ऐकलं नाही, आणि दिवसभर आता कुठं गेला ना कुठं नाही तर काय माहित, अटकला आहे तिकडेच. जाऊ दे, येईनच तो येईनच. अजून पाच दहा मिनिट पाहतो मी वाट. आणि मनीषाच्या बाबाला फोन करून पाहतो कुठं थांबले ते, तर विचारपूस पाहतो करून जराशी, कुठं थांबले काय थांबले, किती वाटून झालं काय झालं.
हॅलो. हा
हॅलो मनीषाचे बाबा, कुठं आहे हो तुम्ही, येत नाही का आज?
अं, नाही कमला, आज येत नाही मी आता. आता तर इकडेच तर झाल पडली. आता तू या तुझ्या घरी आव ना मी, तुझ्या आई बाबाच्या घरी. हो आता येत नाही आता. आता म्हणते जवळ बुवा तुम्ही येत नाही तसे, आता राहा म्हणते रातभर, उद्या सकाळी जा जा म्हणते. तर राहतो बा आता तुझ्या घरी. हं? उद्या येईन आता सकाळी. उद्या आता उद्या आता डायरेक्ट मी संध्याकाळीच येईन आता. इथूनच अंग पाय धुवून आणि जेवण करून निघतो अजून पत्रिका वाटाले.
असं असं मला आईच्या घरी आहे काय? हम्म हो, कशी आहे हो आईची तब्येत, मा बाबाची तब्येत?
ठणठणीत आहे चांगले दोघंही, मस्त आहे. हो आलो तो त्या आईनं पहिले पाय धुवाले पाणी दिलो, मग पेवाले दिलो, मग पोहा बनवला, चहा बनवला. आणि आता जवळ बुवा आता राहा म्हणे इथं म्हणे. तर आता थांबलो बा, आता राहा म्हणते तर थांबलो आता. येतो येतो उद्या संध्याकाळी.
हो राहा राहा, तसे तुम्ही जात नाही लायक्या लायक्या, राहा. हो या मग उद्या ये जा मग संध्याकाळी येता काय तर.
हो ना बुवा, राहतो ना आता. अजय अजय उठला झोपीतून का झोपलाच आहे दिवसभर?
तो कुठं घरी आहे, गेला ना अर्धा घंटा झोपला आणि चांगला चटक मटक होऊन गेला बाप्पा. कुठं गेला तर घुमाले जातो म्हणे, विचारली तर.
घुमाले जातो म्हणे? काहून मनीषाले घेवाले धाडत होती ना, मनीषाले घेवाले नाही गेला का तो?
नाही जात म्हणे तो, मनीषाला घेवायला नाही जात म्हणे, परवाच्या दिवशी जाईन म्हणे, मी आज घुमाले जातो म्हणे, मन मन फ्रेश करायला जातो म्हणे, असं म्हणे बापा. मग मी नाही केली जास्त जबरदस्ती, जाय म्हटलं. तर कुठं गेला ना काय गेलं काय माहित,
असं काय मन फ्रेश करायला कुठं गेला कुठं?
काय माहित, अजून येवाचाच आहे. आता आला म्हणजे विचारतो त्याले कुठं गेलता काय गेलता तर.
अजून येवाचाच आहे?
हो ना मनीषाचे बाबा, पहा ना अजून येवाचाच आहे तो. तुम्ही गेले आणि त्याच्या अर्ध्या घंट्यानं गेला तो ना, अजून येवाचाच आहे.
फोन करून पाय ना त्याले.
आता नाही करत मी त्याला फोन, आता येईन तो. हो येईन तर विचारतो मग तो कुठं गेलता आता. या ना जवाई बुवा अंदर या, थंडी हवा चालून राहिली, थंडी लागन, या अंदर या, अंदर या, अंदर बसा. मायाचा आवाज आहे, काय म्हणते माई?
काही नाही, अंदर या म्हणते, थंडी हवा सुटली म्हणते बाहेर, म्हणते थंडी लागून म्हणते तुम्हाला, अंदर बोलावते.
तुम्ही बाहेर बसले आहे काय? अंदर बसा ना.
अ आता बसलो जोपर्यंत थोडं थोडं उजेड आहे तोपर्यंत. इकडे चांगलं मस्त सोफा आहे ना ठेवला बाहेर, बाहेर मस्त वाटते अंदरच्या पेक्षा, बसलो हो. <laughs> माय बाय अंदर ये अंदर ये करते.
अ, तर मायाईले चिंता वाटते ना हो तुमची, का जवायले सर्दी खोकला होईन का बापा, थंडी लागन काय, म्हणून मायाई करते तशी. जा अंदर बसा.
हो हो ठीक आहे, बरं ठेव, चल ठेवतो फोन, येतो उद्या संध्याकाळपर्यंत. हं?
हो किती वाटून झाल्या? झाल्या का अर्ध्या पर्ध्या वाटून?
झाल्या, हे साईड पुरा झाला आता. आता इथून निघलो सकाळी जेवण खाऊन करून, तर तो साईड पुरा करून बस मग घरीच येतो संध्याकाळी.
ठीक आहे ठीक आहे.